सध्या पाहतो आपण जिकडे तिकडे इलेक्शनचं वारं हर कोणाच्या कानात घुसलेलं आहे. तसेच वार्ड क्रमांक सहा मधले अनिलजी कान्हेरकर हे एक अपक्ष उमेदवार आहे आणि यांचं जे चिन्ह दिसते आपल्याला हे रोड रोलर आहे. महत्वाचं सांगायचं असं की अनिल कान्हेरकर हे सातत्यानं वार्डाच्या कामासाठी तत्पर राहतात. सांगायचं तेच होतं आणि त्यांची मुलाखत घ्यायचं तेही कारण हे होतं की आतापर्यंत ते कोणत्याच सोशल मीडियावर आले नाही. दादा, सर्वात आधी तर तुम्हाला शुभेच्छा. आणि माझा प्रश्न एक अ, तुम्हाला असा आहे की तुम्ही प्रभागात फिरत राहता पण कोणत्या सोशल मीडियावर आहे नाही.
हा. नाही.
तर सगळ्यात आधी तर मला हे सांगा, तुम्ही फिरताना आता जे तुम्ही पूर्ण प्रभागात फिरत आहात त्या प्रभागामध्ये कोणकोणते असे प्रश्न आहेत की जे तुम्हाला असं वाटते की याचा विकास झालेला नाही, तुम्ही निवडून आल्यावर करसाल?
करू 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 आठवणीने करू विकास.
कोणकोणते?
कोणतेही काम, सडकीचं राव, बाथरूमचं राव, संडासचं राव, कोणतेही काम करणार निवडून आलो.
तुम्ही जे आता तुम्ही तुम्ही आता जे फिरून राहिले त्या फिरताना त्या कॉलनीमध्ये कोणकोणते कामं दिसते अशी की हे काम?
साफसफाईचं काम. हो. असे कोणा तिथं घाण पडलेली आहे, कचरा पडलेला आहे, कुठं कुठं राहते ते साफ करून घेईन मी.
अच्छा,
निवडून आलो तर ते तसं घाणेरडं काम नाही राहील तिथं त्या वार्डामध्ये.
सध्या तुमचा प्रचार कसा चालू
प्रचार एकदम चालू आहे. काही कमी कर्मचारी आपल्याजवळ आहे, लोक कमी आहेत काम करणारे, त्याच्याने एकटाच फिरून राहिलो कुठं कुठं मी, पण करून राहिलो. लोकांना पुष्कळ जणांना म्हटलं की बसून जा, असं करा तसं करा, पण मी कोणाचं ऐकलं नाही. मी उभं राहणार म्हणजे राहणार. हो, निवडून आल्यावर हे काही जे साफसफाईचे काम आहे, नाल्या निल्याचे काम आहे, हे बिलकुल आठवणीनं करीन, स्वतः जाऊन करीन.
आहे? आणखी असा की आता प्रभागामध्ये पाहिला आपण की मोठमोठे पक्ष आहेत.
हो.
पक्षात म्हणजे एक बीजेपी असा बळकट पक्ष आहे, काँग्रेस आहे, अ, बाकीची या सेना वगैरे आहे.
हो. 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 हो.
तुम्ही अपक्ष आहे.
हो.
तुम्ही अपक्ष असताना आता अ, आपला संपर्क तगडा पाहिजे, दांडगा संपर्क पाहिजे, तो तुमचा आहे का?
हो. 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 असं आहे ना दांडगा एकदम.
काय वाटते किती किती
पुष्कळ जण असं तर मला वाटतं की मी निवडून येईन माझ्या वार्डातून. ओबीसी मधून ओबीसी मधून अशी शाश्वती आहे मला की मी बिलकुल निवडून येईन.
अशी शाश अशी शाश्वती आहे तुम्हाला? म्हणता की तुम्ही वार्डात फिरले, समस्या भरपूर दिसून राहिल्या, तर वार्डातले असं वार्ड मेंबर म्हटलं तर महत्व काहीकच मोजके कामं राहतात असे, आणि काही जर वैयक्तिक जर म्हटलं तर तुम्ही कोणाचं दवाखान्याचं करू शकता.
हो. हो. हो.
एक म्हणजे एक अं, आपली मानसिकता राहते, एक आपलं मन राहते त्या हिशोबानं.
हो. हो. हो.
असे कोणकोणते काम आहेत असे वाटते तुम्हाला?
असं कोणतंही काम असलं त्यांचं वार्डावाल्याचं तुम्ही करू शकतो. कोणाला बिमार असला, कोणाला कोणा दवाखान्यात न्यायचं असलं, कोणाला गाडीला पाहिजे, काही अधिकी काम असेल, काही शाळेचं काम आहे, कोणाला टीसीचं काम आहे, हे कामं करून दिले मी आतापर्यंत आणि करूनच राहिलो.
बरं, मला आणखी असं माहित पडलं की तुम्ही कबड्डी प्लेअर होते आणि तुमच्या माध्यमातून बरेचसे मुलं कबड्डी प्लेअर चॅम्पियन सुद्धा झाले.
माझे आणि पुष्कळचे मुलं नोकरीवर लागले, सध्याही नोकरीवर आहेत, पण चांगल्या तत्परत आहेत, चांगल्या याच्यावर आहे, पदावर आहेत ते. आणि त्या कबड्डीच्याने त्यांना पुष्कळ फायदा झाला. आज माझा मुलगाही पोलीसमध्ये लागला.
माजी नव नगरसेवक जे याच्या आधीचा जो नगरसेवक होता त्या नगरसेवकांना आपल्या या वार्डात कामं केले नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
हो, हो. बराबर कामं नाही झाले त्यांच्या कारकिर्दीमध्ये, काहीच कामं नाही झाले बरोबर.
हे तर मोठ्या मुश्किलने आता रोड केला पंचवीस वर्षाच्या नंतर आमच्या वार्डमध्ये. हा आमच्या घरासमोरचा रोड नव्हता झाला. जितके मेंबर आले जितके मेंबर आले भेटलो, पण काही काम नाही केलं. आखरी एकदा शिवसाहेबाला भेटलो, शिवसाहेबांनी आमच्या मोहल्ल्यातलं काम करून दिलं. पुष्कळची जागी कचरा पडलाच राहते, म्हटल्यावरही ऐकत नाही कोणी. पण मेंबर लोक तर कोणी एकदा निवडून आले की कोणी करतच नाही. तसं मी नाही करणार, मी काम करील. कोणाचं कधी बोलावून आलं, कुठं घाण गिन असला, कचरा गिचरा असला तर मी काम करायला तत्पर राहील.
बरं, मागच्या वेळचा उमेदवार हा सत्तेतला होता, तरी तुमचं म्हणणं आहे की यांना काम केले नाही.
होतच नाही ना, कामच नाही होत ना. कोणी मेंबर येऊन नाही पाहत ना वार्डात काय होऊन राहिलं काय नाही म्हणून. पण मी तत्पर जाईल कोणाची इथं कोणाचं वार्डात कधी काम असलं.
बरं मग
साफसफाईचं काम तर पहिले पाहिजे मी.
बरं मग आता तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल, जे मतदार आहेत तुमचे, तुमच्या कॉलनीतले, तुमच्या वार्डातले, काय आव्हान कराल?
कोणतंही कधी काम असलं त्यांचं तर मी घरी जाऊन पाहून घेईन, त्यांचं काम करून देईल. हो, अंगोठा मारून असलं काम तर करून देईल. त्यासाठी मला निवडून आलो पाहिजे वार्डातून, ही इच्छा आहे माझी.
असं तुमचं नागरिकांना.
बसणार नाही मी, बसणार नाही. कोणी किती काही बर्डन टाकलं तर बसणार नाही मी, कोणाला समर्थन करणार नाही मी. निवडून येईल.
तर हे होते अनिल कान्हेरकर, खमके कार्यकर्ते दिसून राहिले आणि वार्डातले जे का काम आहेत, जे पेंडिंग आहेत, जे असे म्हणतात की आधीचा जो नगरसेवक आहे हा सत्तेतला होता, पण अशासारखे म्हणजे अनिल भाऊ सारखे जे वार्ड मेंबरसाठी आता उमेदवार जे उभे आहेत, तर यांच्या माध्यमातून असं म्हणणं आहे की यांचं नागरिकांनाही आव्हान आहे की एक वेळा तरी यांना संधी दिली पाहिजे. पाहत राहा मराठी चोवीस तास. मी भूषणराव.